16. तोच खरा पतित पावन, पतित पावन मंदिर पायाभरणी. पतित पावन मंदिराची कोनशिला बसवण्याच्या समारंभाचे समयी भाषण करताना समाज सुधारक सावरकर म्हणाले, माझ्या मनात ही कल्पना बरेच दिवस होती. वास्तविक काशी विश्वेश्वर, जगन्नाथपुरी, द्वारका, रामेश्वर आदी सर्व मंदिरे सर्व हिंदूंना ठराविक नियमांनी दर्शनासाठी मुक्त असली पाहिजेत. जन्मजात जातीभेदामुळे कोणाही हिंदूला मंदिरात प्रवेश करण्यास प्रतिबंध असू नये. पण हे तत्व जोवर समाजाला मान्य होत नाही तोवर तरी निदान सर्व हिंदूंना मुक्तद्वार असलेले एक मंदिर बांधावे अशी कल्पना माझ्या मनात होती. गेल्या वर्षी श्रीमान भागोजी शेठ कीर यांची त्यांनी बांधलेल्या नव्या भागेश्वर मंदिरात भेट झाली तेव्हा शेठजी मला म्हणाले, मी भागेश्वराचे हे नवे मंदिर बांधले कारण मी जातीचा भंडारी असल्याने मला त्या जुन्या मंदिरात जाऊन देवाची स्वहस्ते पूजा करता येत नव्हती. त्याची मला फार खंत वाटे. तेव्हापासून मी ठरवलं की जेथे जाऊन आपल्याला स्वतःला पूजा करता येईल असे मंदिर बांधावयाचे. त्याप्रमाणे मी हे मंदिर बांधले. आता मला इथे स्वहस्ते पूजा करताना समाधान मिळते. शेठजी, जी तुमची स्थिती पूर्वी होती त्यापेक्षाही अतिशय वाईट स्थिती आपल्या अस्पृश्य बांधवांची आहे. त्यांना तर दुरून सुद्धा देवाचे प्रत्यक्ष दर्शन घेता येत नाही. आपण श्रीमंत होता, समर्थ होता म्हणून मंदिर बांधले, पण त्या बिचाऱ्यांनी काय करावे? तेव्हा आपण त्यांच्यासाठीही एक मंदिर बांधणे आवश्यक नाही का? माझा हा प्रश्न भागोजींच्या मनास भिडला आणि त्यांनी असे मंदिर बांधण्यासाठी शक्य ते सहाय्य देण्याचे मान्य केले. त्यामुळे आमचे काम हलके झाले. आता या मंदिरात साधूंचा संरक्षक आणि दुष्टांचा निर्दालक शंख, चक्र, गदाधारी भगवान विष्णूची मूर्ती लक्ष्मीसह स्थापन करण्यात येईल. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून येणाऱ्या कोणाही हिंदूला या मूर्तीची पूजा करण्याचा अधिकार राहील. गाभाऱ्याच्या द्वाराशी एक शिवलिंग आणि पादुका ठेवण्यात येतील. त्यांची पूजा कोणाही हिंदूला स्नान न करता सुद्धा करता येईल. या मंदिरात जो पुजारी ठेवला जाईल तो जन्माने ब्राह्मणच असला पाहिजे असा आग्रह असणार नाही, परंतु त्याला पुजाऱ्याच्या सर्व कामाचे ज्ञान असले पाहिजे. देवालयाचा निक्षेत्र अर्थात ट्रस्ट करण्यात येईल. तेव्हा त्याच्या विश्वस्तांमध्ये एक ब्राह्मण, एक क्षत्रिय, एक वैश्य, एक अस्पृश्य समाजातील आणि एक भागोजी शेठ कीर यांचा प्रतिनिधी असेल. अशा प्रकारे सर्व हिंदू मात्रास पूजा प्रार्थनेचा समान अधिकार या मंदिरात मिळेल. हेच या देवालयाचे वैशिष्ट्य आहे.
असे काही वैशिष्ट्य नसते तर नवीन मंदिर बांधण्याची आवश्यकताच नव्हती. असलेल्या मंदिरांचे संरक्षण करण्याची शक्ती ज्या जातीत नाही तिला नवीन देवळे बांधण्याचा अधिकारच उरत नाही. ही शक्ती निर्माण करणं हा या मंदिराचा उद्देश आहे. आज केवळ महार, चांभार किंवा अस्पृश्य समाज तेवढा पतित नसून परतंत्र असलेला, परक्यांचे दास झालेला सारा हिंदू समाजच पतित आहे. या साऱ्या पतित हिंदू राष्ट्राचा जो उद्धार करील त्यालाच मी खरा पतित पावन म्हणेन. आम्हा हिंदूंचे जे जे गेले आहे ते ते सर्व जो परत मिळवून देईल त्यालाच मी पतित पावन म्हणेन.